चला आज बनवूया Patodyachi bhaji. Patodyachi bhaji बनवण्यासाठी एक वाटी बेसन, हळद, लाल तिखट, मसाला आणि मीठ आणि अद्रक लसणाची पेस्ट हे त्या बेसनमध्ये घालून त्याचा उंडा तयार केला आणि उंडा तयार केल्यानंतर त्याची पोळी लाटली. पोळी लाटल्यानंतर त्याचे चौकोनी आकारामध्ये भाग केलेले आहेत, कापून घेतलेली आहे पोळी. आणि एकीकडे मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकलं, कांदा टाकला, अद्रक लसणाची पेस्ट टाकली आणि हळद, लाल तिखट आणि थोडासा मसाला टाकलेला आहे. तुम्ही कोणताही मसाला टाका, मी थोडासा काळा मसाला आणि मटण मसाला टाकलेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आणि एकीकडे एका वाटीमध्ये बेसन घेतलं, त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे, बेसनचं पाणी केलं आणि ते त्या कढईमध्ये टाकलेलं आहे आणि सगळं फिरून घेतलेलं आहे आणि आणि त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि उकळी आल्यानंतर त्यामध्ये पोळीचे काप केलेले त्यामध्ये घातलेले आहेत आणि झाकण ठेवून शिजून घेतलेले आहेत. हे बघा, आपली Patodyachi bhaji खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वस्त खा आणि मस्त रहा.